नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र यामधील पाठ दुसरा इतिहासाची साधने या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील आकडा एक आहे, लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाई? याचं उत्तर आहे पहा, सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. यानंतर पुढील प्रश्न दोन, वेद वाङ्मयातून कोणती माहिती मिळते? याचं उत्तर आहे पहा, इसवी सन पूर्व पंधराशे पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयी माहिती वेद वाङ्मयातून मिळते. मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? याचं उत्तर आहे, मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य पिढ्यानपिढ्या जतन करून ठेवले आहे. पुढील प्रश्न आपण पाहूया. प्रश्न दुसरा, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. या ठिकाणी काही साधने तुम्हाला दिलेली आहेत. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन आणि पुराण ग्रंथ. या ठिकाणी एक तक्ता आहे, भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने या तिन्हीमध्ये आपण यांचं वर्गीकरण करणार आहे. तर आपण सुरुवातीला भौतिक साधने यातील कोणकोणती आहेत ते पाहूया. भौतिक साधनेमध्ये पहा, मातीची भांडी, मणी, स्तूप आणि नाणी. यानंतर आपण जाऊया लिखित साधने या तक्त्याकडे. यामध्ये पहा, प्रवास वर्णने, शिलालेख, वैदिक साहित्य, पुराण ग्रंथ आणि ताम्रपट. यानंतर आपण जातोय मौखिक साधनांकडे. यामध्ये पहा, लोककथा, ओवी, पोवाडा, भजन इत्यादी. अशा पद्धतीने तुम्ही यांचं वर्गीकरण करायचं आहे. आता आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न आहे तिसरा, पाठातील मातीच्या भांड्यांची चित्रे पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. तर मुलांनो, या ठिकाणी तुम्ही चित्रे पाहून त्यांच्या प्रतिकृती भांड्यांच्या तयार करायच्या आहेत. यासाठी तुम्ही मातीची भांडी अशा पद्धतीने काही असतात, याच्या व्यतिरिक्तही काही भांडी असतात, पुस्तकामधील पहा किंवा ही भांडी तुम्ही पाहून याच्या प्रतिकृती अशा पद्धतीने तयार करायचा प्रयत्न करायचा आहे, ते तुम्ही करू शकता.
आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे चौथा, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. मुलांनो, आपल्याकडे एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये अशी नाणी असतात. त्यातील कोणतेही एक नाणं घ्यायचं आणि त्याचे निरीक्षण करून उत्तरं लिहायची आहेत. तर त्या बाबी कोणकोणत्या आहेत त्याही आपण आता पाहूया. मी काय केलंय, दोन रुपयांचं नाणं घेतलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दोन रुपयाचं नाणं दोन्ही बाजूने मी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे. या ठिकाणी दोन्ही बाजूला कोणती माहिती आहे आणि त्या कोणत्या बाबी आहेत ते आपण पाहूया. आता या ठिकाणी पहा, पहिल्यांदा आपल्याला पाहायचं आहे नाण्यावरील मजकूर. आता या नाण्यावरती आपल्याला कोणता मजकूर दिसतोय पहा बरं. पहिल्या बाजूला या ठिकाणी आपल्याला भारत लिहिलेलं दिसतंय, सत्यमेव जयते पण लिहिलेलं आहे. या ठिकाणी मी ते लिहिलं आहे. वापरलेला धातू कोणता आहे, तर हे जे नाणं आहे त्यासाठी स्टेनलेस स्टीलचा वापर केलेला आहे. पुढील बाब आहे पहा नाण्यावरील वर्ष. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या नाण्यावरती दोन हजार तेरा हे वर्ष आहे. त्यानंतर नाण्यावरील चिन्ह कोणतं आहे पहा, नाण्यावर जे चिन्ह आहे ते आहे स्तंभ शीर्ष. यानंतर पुढील बाब पहा, नाण्यावरील चित्र. या ठिकाणी नाण्यावर कोणतं चित्र आहे, तर ते आहे कमळाचं फूल. यानंतर भाषा कोणती आहे पहा, तर मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषा आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि या नाण्याचं वजन किती आहे, तर ते आहे सहा ग्रॅम. या नाण्याचा आकार कोणता आहे, तर तो आहे गोल. आणि या नाण्याची किंमत किती आहे, तर ते आहे दोन रुपये. अशा पद्धतीने तुम्ही कोणतंही नाणं घ्या आणि त्याचं या पद्धतीने निरीक्षण करून याची नोंद करा. आता आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न आहे पाचवा, कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. मुलांनो, आपण अगदी लहान वयापासून बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो आणि त्या आपल्या पाठ देखील असतात, त्या आपण लक्षात ठेवतो. त्यांचं सादरीकरण कर तुम्हाला करायचं आहे. म्हणजे काय पहा, उदाहरणार्थ दिलेत कविता पाठ असतात, श्लोक पाठ असतात, प्रार्थना पाठ असतात, पाढे तुम्ही पाठांतर करता. यातील तुम्ही ज्या गोष्टी तुमच्या पाठ आहेत त्याचं तुम्ही सादरीकरण वर्गामध्ये किंवा आपल्या मित्रांसोबत करायचं आहे. तर अशा पद्धतीने मुलांनो या ठिकाणी आपला स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. इतरांनाही या चॅनलविषयी माहिती द्या. आपण परत नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.